स्वयंपाकघरात तवा कसा ठेवावा, तव्याचे काही नियम आणि वास्तू टिप्स. घरामध्ये आनंद आणि समृद्धीचं वातावरण राहावं यासाठी घराची वास्तूही योग्य असणं आवश्यक असतं. स्वयंपाकघर किंवा किचन हा घरातील महत्त्वाचा भाग आहे आणि त्यामुळे वास्तुशास्त्रातही याला फार महत्त्व आहे. घरातील स्वयंपाकघर कसं असावं याबाबत वास्तुशास्त्रात अनेक टिप्स आहेत, ज्यामध्ये स्वयंपाकघराची रचना ते रोजच्या वापरातील भांड्यापर्यंत अनेक गोष्टींचा समावेश आहे. कारण या गोष्टींचाही तुमच्या रोजच्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. तुम्हाला वाचून आश्चर्य वाटेल, पण अगदी किचनमध्ये ठेवलेली भांडीसुद्धा शुभ आणि अशुभ गोष्टी होण्याचं कारण ठरू शकतात. त्यामुळे किचनमधील भांड्यांचा वापर करतानाही काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक असते. त्यातही किचनमध्ये सर्वात जास्त वापरलं जाणारं भांडं म्हणजे तवा. प्रत्येक घरात याचा उपयोग रोज हमखास होतोच. तुम्ही हे जाणून हैराण व्हाल की तव्याशी निगडीतही काही खास वास्तू टिप्स आहेत, ज्यांची माहिती सर्वांना असली पाहिजे. खास करून किचनमध्ये काम करणाऱ्या गृहिणींना तव्याशी निगडीत टिप्स माहिती असाव्यातच. किचनमध्ये योग्य दिशेला ठेवलेला तवा तुमच्या जीवनात सकारात्मकता आणू शकतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. दुसऱ्याच्या नजरेपासून ठेवा दूर. लक्षात ठेवा, किचनमध्ये तवा अशा ठिकाणी ठेवावा जिथे बाहेरून आलेल्या व्यक्तीची तो नजरेस पडणार नाही, कारण बाहेरच्या व्यक्तीची नजर तव्यावर पडणं वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. तव्यावर शिंपडा मीठ. सकाळी पोळी करण्याआधी तव्यावर मीठ शिंपडावं. या उपायाने घरात अन्नधान्य मुबलक प्रमाणात कायम राहतं. घरात समृद्धी आणि खुशाली राहण्यासाठी बनवलेली पहिली पोळी नेहमी प्राणी पक्ष्यांना द्यावी. पुढील उपाय आहे तो म्हणजे तवा कधीही उलटा ठेवू नये. किचनमध्ये कधीही तवा आणि कढई उलटी ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरात अचानक घडणाऱ्या गोष्टीमध्ये वाढ होते. लिंबू आणि मिठाने स्वच्छ करा तवा. लिंबू आणि मिठाचा वापर करून नेहमी तवा स्वच्छ करावा. वास्तूनुसार स्वच्छ आणि चमकत्या तव्याच्या मदतीने तुमचं नशीबही पालटू शकते.
तवा कधीही खरवडू नये. तव्याची स्वच्छता ठेवताना कधीही तो खरवडू नये. गरम पाण्याच्या मदतीने त्यावर चिकटलेले पदार्थ काढावेत. एवढंच नाही तर तवा आणि कढईतून पदार्थ कधीही खाऊ नयेत किंवा ते उष्टेही करू नयेत. असं केल्याने वास्तुदोष निर्माण होण्याची शक्यता असते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तवा नेहमी स्वच्छ धुवून ठेवावा. अनेक गृहिणी रात्री जेवण झाल्यावर तवा धुवून ठेवण्याचा कंटाळा करतात, पण असं कधीही करू नये. हा अन्नाचा अपमान करण्यासमान मानलं जातं. त्यामुळे रात्री जेवण झाल्या झाल्या तवा स्वच्छ करून ठेवावा.